रोज खाल्लं की संपतंय.
आता ही इतकं द्राक्षे कवा खावा आम्ही? मला तर आवडत नाहीत.
नमस्कार. काय गवारे काय म्हणते तू?
बहु एवढं, बहु एवढं का? परी माझ्या मागून शिकली बहु उडवायची, पण मला काय येत नाही.
तुमच्या मागं चिवडे शिकत.
पण मला काय जमायचं नाही.
हा.
काय जागा झाला काय तू?
असंच करायचं.
जागा झाला. तर आता तुम्ही म्हणत असता रोडवर मधात गाडी उभा केली आणि महाग रस्ता कच्चा आहे, तर आम्ही चाललेलो आहे द्राक्षे खायला.
हो.
आमचे मित्र शिदू देशमुख, काय
आप म्हणून.
सिद्धू देशमुख आमचे मित्र, त्यांनी मला लय दिवस झालं सांगितलंय, 8-10 दिवस झाले त्यांनी या खायला. आज वेळ निघाला, म्हणलं चला आता वेळ येऊ. आओ.
पप्पा.
तुला बोलायचं तर काहीच नसतं पण होय.
पप्पा.
आ.
मॅगी आताच माझ्या पायाने सुटायला लागले तोंडात.
परीला लय आवडतात द्राक्षे. लय खाऊ नको, आढळ घालशील. चिवड्या, तुझं काय रे, बोला येत नाही काय नाही का बस तू तर अगं थांब ना, मला बोलू दे. तर मित्रांनो, गाडी थांबवायचं मेन कारण म्हणजे असं आहे, आता थोडस पुढं आलो, थोडस थोडस मागं गेलं का
ते माग झाड दिसतंय ना, ते फेस.
तिथं एक घर आहे आणि आम्ही टेंभुर्णीत पहिल्यांदा आल्या आल्या आम्ही तिथं त्या घरात राहिलेलो आहे. ही जो तुम्ही बघता ही चौकट पूर्ण शेताचा भाग आहे. तर आम्ही इथं शेतात पहिल्यांदा राहिलो, म्हणजे पहिल्यांदा मी राहिलो होतो शेतात, पण लहानपणी राहिलो होतो. त्याच्यानंतर एवढ्या लांब ह्याच्यात आम्ही राहिलो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेव्हा इथं चोरट्याचा लय कालवा होता. आम्ही टेंभुर्णीत एंट्री मारली होती. पर चिव बोलू का नको मी? चिवड्या, ए ए, आता बोल, आता बोल.
नाही बोलायचं.
तर आम्ही ती घर धावणार होतो, पण आता पुढं आलो, चला जाऊ द्या. तर लय भ्यायचो मी तर रातचं 8 वाजल्यापासून भीती वाटायची इथं.
कट्ट्याच्या खाली.
चोरट्याचा आणि ह्याचा कालवान. मी पहिल्यांदा इथं दुकानाला कामावर होतो, पायपाच्या दुकानावर ठिबकच्या. आणि तिथून मी इथपर्यंत यायचं, मालक सोडवा यायचा, पण त्यांचं वडील पहिलं चोरट्याचं लय सांगायचं. मी लय घाबरायचो लय. आणि बायको काय भेट नव्हती बाबा, लय धट आहे बायको माझी. मी एवढा धट नाही, पण बायको सणा सणा बाहेर येत होती. तर
फर्स्ट टाइम मी शेतात राहिले असं.
हा, आणि ही पण फर्स्ट टाइम शेतात राहिली. मी नाही, माझा सेकंड टाइम. पण मी पहिली गोष्ट शेतात राहायला घाबरतोच थोडा, का तर चोरट्याला घाबरतो, इचुकाट्याला घाबरतो आणि चोरट्याला घाबरतो मी. काय आपल्या जवळ तर काहीच नसतंय, पण येऊन ठोकून बी जाते ते काय काय वेळेस.
पप्पा, माझं काय नाप करत नाही, मी पटापट त्या भूताला हाणते.
तुझा नाद नाही करायचा आणि पटापटा भूताला हाणते.
चोरांना बी हाणते.
तू होती का चिव परे इथं राहताना?
नव्हती.
परी नव्हती का नाही? परत आम्ही खाली गावात त्या वडाच्या झाडापाशी भाई भाई दुकान आहे किराणा, जमीर भाई, त्यांच्या रूममध्ये एक वर्षभर काढलं. नंतर आपण ते पत्र्याचं घर विकत घेतलं. तर इथं थांबलो जरा, मस्त वाटलं लय खूप दिवसातून हे.
पप्पा, मी लहानपणी होती.
बरं, चालायचं आता द्राक्षे खायला. लय खायचं नाही हावरेवनी, फुकाट भेटतंय म्हणून, नाही तर डारगाळचान. आणि तुला सांगतोय विशेष म्हणजे तुला लय आवडत्यात.
गं बस आहे.
डारगाळच खाचीन, फुकाट भेटतं म्हणून किती खावा म्हणलं. कसं आहे ती म्हणतात ना, मराय भेटलं तर लाकडं फुकाट आहेत तर मरावं तर. ओके, चला द्राक्षे खाऊया. आणि त्यांचा बांगला बी जाऊन तो त्यांचा बांगला लय खतरनाक आहे.
पप्पा.
नाथखळा बांगला आहे.
अय पप्पा, त्या बंगल्यावर
मला तर लय आवडला बंगला त्यांचा.
आमचं सॉन्ग शूट तिथं झालं.
अगं थांब ग, मोबाईल पडला असता. आमचं सॉन्ग शूट तिथंच झालं होतं.
हा.
तर सॉन्ग कोणाला बघायचं असेल तर तुझ्यासाठी जीव झाला येडा पिसा असं जरी टाकलं.
ए, निन्नी, चला घरी.
चलायचा, चला द्राक्षे खायला.
निन्नी.
चलो. तर मित्रांनो, आम्ही द्राक्ष घेऊन आलेलो आहे. आता तुम्हाला डायरेक्ट अंधार दिसतोय. तर चिव कशी बसली बघा. चिवड्या, काय करतो तू? काय करतो? काय करतो तू? तर आम्ही द्राक्षे घेऊन आलोय, पण उशीर झाला आणि शूट काय केला नाही तिथला.
ह्यांनी लय लाजतात.
लय असतात आमचे मित्र सिद्धूभाऊ, त्यांच्यामुळे मला त्यांच्यापुढे ब्लॉगिंग करायला कसं तरीच वाटतं, त्यामुळे मी केलीच नाही. द्राक्ष तर इतके दिलेत मित्रांनो, कवा उडायचे. अगं परी, काय करते परी? तर आता हे आमच्या शेजारीचे आहे ते.
फास बसली.
धर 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 धर, कॅमेरा धर. कुठं बसली फास?
बोकड अडकलंय.
नाही, तू तर नाही, काय बी बोलते. ती आमची शेजारी आहे, त्या कुठेतरी गेले तर कार्यक्रमाला, ते आम्हाला कामाला लावलं ह्यांनी.
बांधा इथं, मधी बांधायचं त्याला बोकडाला. नरड्याचं काढायचं ह्याच्या आणि ती नरड्याला बांधायचं.
गडबड. तर मित्रांनो, घरी आलो आता. तिथलं त्यांचं ते शेजारची जनावर करड बिरड शिरड <laughs> बांधली आणि आता घरी पोचलो. खरं तर आम्ही तिथंच ब्लॉगिंग करणार होतो, तुम्हाला भाग दावला असता त्यांचा, बंगला बिंगला घर बीर दावला होता, शेतीचा भाग दावला असता, पण त्यांच्यासमोर मला थोडी लाजच वाटते, त्यामुळे मी काय कॅमेरा बाहेर काढलाच नाही.
हा, निन्नी दे.
आणि पहिली गोष्ट म्हणजे कसं, आम्ही भेटलो की आधी गप्पाच लय असते ते आमच्या, उठूच वाटत नाही. बळच उठून आलोय मी. त्यांच्यापाशी बसले की निसत्या गप्पावर गप्पा रांगते त्या. आणि त्यामुळं म्हणलं, आम्हीच म्हणलं चला जातो आम्ही आता, उशीर व्हायला लागलाय. आता इथून पुढं स्वयंपाक. आता किती वाजल्यात?
आठ.
आता 8 वाजले त्या. इथून पुढं खाणं पिणं, ह्या चिवला एक सांभाळावं लागतंय. अजून ह्या व्हिडिओची एडिटिंग करायची, दोन तीन व्हिडिओ, तीन व्हिडिओ एडिट करायचे असते. तर आणि द्राक्ष दावतो बघा किती दिला द्राक्ष त्यांनी, पिशवी भरून द्राक्ष दिले. त्या बघा, कुणाला जास्त आवडतात का द्राक्षे?
मला.
सगळ्यात जास्त?
मला.
चिवला दिलं काय खोकाय लागली. आणि हो का, द्राक्ष किती दिले. आता ही इतकं द्राक्षे कवा खावा आम्ही? मला तर आवडत नाहीत, प्रगती बी जास्त खात नाही.
आणि परीच खाती. थोडंसं खायचं. आता हे वाटावं लागतंय ना कुणाला तरी. तर काय?
कोणाची गरज आहे ती वाटायला? मी सगळं खाणं रोज रोज.
वाटायची गरज नाही. सगळं खाणार का तू? आणि नाही खाल्ल्यावर?
रोज खाल्लं की संपतंय.
रोज खाल्ले की संपतंय?
हा.
किती खाशील? किती मोठं आहे ते?
लय मोठे.
किती खाती तू रोज? हे काय तुला असं खेळायला लागतंय? ते काय करते तू त्यात? कशाला खूप असती? आता तुझं खाणं कमी आणि ती खेळ जास्त करते तू खाण्यापिण्याचा. खेळायसाठी तसं खाणार काय? होय शो, अगं तुझं इकडं पडलंय बाळा, इकडं पडलंय ना? हा.
हो, तिथं बी खाल्ले द्राक्ष तिथे.
ते नाही खाल्लेत का? तर करा असं लवकर स्वयंपाक. लय उकडा लागले, कूलर चालू करतो. काय बा?
लय आंबट आहे.
लय आंबट आहे? होय, आंबट आहे काय?
मी खाल्लंच नाही.
खाल्लंच नाही का? तर परे, आपण हे कुणाला तर देऊ.
आईच खोकली जाम झाली.
तू इतकी खात नसती, मला बी नाही आवडत. बघू मला एक एक दे ग एक. हा, मस्त आहे. चिव, काय करायला तिकडं? चिवड्या, काय करते? ओके, चल परे, बाय बोल.
Bye bye, Tata HP Goldman collection.
<laughs> Okay मित्रांनो, बाय बाय.
मम्मा.